तर फ्रेंड्स, आज आहे अंगारकी संकष्टी. अंगारकी संकष्टीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर माझी पूजा करून झाली आहे. ओम गण गणपते नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. तर फ्रेंड्स, आज अंगारकी संकष्टी आहे, त्याच्यासाठी स्वराची डिमांड आहे मम्मा मोदक बनव. तर मी आज वेगळ्या प्रकारचे मोदक बनवणार आहे, विदाऊट गॅस पेटवता, म्हणजे गॅस न पेटवता आज हे मोदक बनणार आहेत. ही विशेष आहे मोदकाची ट्रिक. तर हे डेसिकेटेड कोकोनट आहे, कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात हे सहज उपलब्ध होतं. हे बघा, ह्याचं प्रमाण सांगते. एक वाटी हे मोदक जे मी बनवते ना ते सगळ्यांना खूप आवडतात आमच्या इथे, म्हणजे आजूबाजूवाल्यांना पण, स्वराला पण, सगळ्यांनाच खूप हे आवडतात. तर ह्याची आज डिटेल रेसिपी मी शेअर करते तुमच्याबरोबर. तर मग हे एक वाटी खोबरं, ह्या वाटीने जे खोबरं घेतलं ना त्याच वाटीने पाऊण वाटी साखर घ्यायची. तुमच्या गोडाप्रमाणे तुम्हाला हवं तर कमी करू शकता, ज्यांना गोड कमी आवडतं, पण आमच्याकडे मुलांना गोड आवडतं चांगल्या तर, आणि छान होतात मिठाईसारखे. तर हे एक वाटी खोबरं घ्यायचं आणि त्याला अर्धी वाटी घेतली तरी चालेल, ज्यांना ज्यांना गोड कमी आवडतं, आणि ज्यांना गोड आवडतं त्यांनी पाऊण वाटी साखर घ्या. आणि साखर मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. आता मी मिक्सरला साखर बारीक करते. फ्रेंड्स बघा, एक वाटी जे हे घेतलेलं तर त्याच वाटीने मी ही पाऊण वाटी साखर मिक्सरला बारीक करून घेतली आणि त्यात थोडीशी वेलची पूड टाकली, म्हणजे वेलची पावडर टाकली. त्याच वाटीने जी पाऊण वाटी मी साखर मोजून घेतलेली ते ह्याच्यात ॲड केलं. ह्याला जास्त वस्तू पण लागत नाहीत, इन्ग्रेडियंट्स खूप कमी लागतात. हे बघा, साखर, हे खोबरं आणि हे दूध. हे दूध थोडंसं कोमट गरम करायचं, रूम टेम्परेचरला थंड झालं की मग ह्यात मलाई असेल तर अतिउत्तम, आणि थोडीशी मलाई ॲड करायची. बघायचं जेवढं हवं बाइंडिंगसाठी फक्त तेवढंच घ्यायचं, जास्त आधी टाकायचं नाही. चमच्याने तीन चारच इन्ग्रेडियंट फक्त. आणि ही झटकेपट रेसिपी तयार होते मोदक. आणि ह्याला गॅसची पण गरज नाही, गॅस पेटवायची गरज नाही, असेच तयार होतात हे मोदक. खूप छान लागतात टेस्टला, ए वन. कसे लागतात स्वरा मोदक सांग?
मम्मा खूप टेस्टी लागतात.
हां, आणि सगळ्यांना आवडतात ना हे मोदक.
हा.
आणि आमचा ॲक्च्युली साचा राहिला आहे आमच्या मावशीकडे, आम्ही तिकडे मोदक मी बनवायला घेऊन गेलेली, तर मी मोदकाचा साचा तिथे विसरून आली. तर आज मी हातानेच बनवणार आहे हे मोदक, कारण बाजारात मला तसा मी नवीन मोदकाचा साचा बघत होती, पण मला जसा हवा होता छोटा तसा मला भेटला नाही. खूप मोठे मोठे होते प्लास्टिकचे, पण मला छोटा हवा आहे, तो काय मिळाला नाही. आज मी थोडं वेगळं करणार आहे रेसिपी ट्राय, सिक्रेट इन्ग्रेडियंट्स. हे बदाम मिक्स टाकून बघणार आहे. फर्स्ट टाईम टाकते मी, प पहिलं कधी टाकलं नव्हतं, पण बघूया ह्यानी काय वेगळी टेस्ट येते का. आणि मग हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप छान टेस्ट लागते. ज्यांनी ज्यांनी माझ्या हातचे मोदक खाल्ले आहेत ना त्यांनी मला रिप्लाय करा की हे खरंच खूप छान लागतात ना टेस्टला. प्रीती, तुला पण आवडतात ना हे, तू पण रिप्लाय करून सांग मला कमेंट्स करून. टेस्ट केले आहेत त्यांना खूप आवडतात, म्हणून आज स्वरा बोलली मम्मी आज बनव, खूप दिवस बनवले नाही, मग आता स्वरा आर्यनसाठी बनवते. म्हणजे दूध आहे ना थोडंच टाकायचं आधी, आणि आपल्याला हवा तो कलर मिक्स करायचा. तर मी पहिले ग्रीन मोदक केले होते, ऑरेंज पण करून झाले. तर आता गणपती बाप्पाचा फेवरेट कलर केशरी आहे, तर आपण केशरी बनवूया आज. सो फ्रेंड्स, ह्याच्यात आता मी ऑरेंज कलर गणपती बाप्पाचा आवडता केशरी रंग मिक्स केला आहे. फूड कलर मिक्स करायचा आहे आणि थोडीशी मलाई घेतली आहे. आणि हे बघा, गॅस मी पेटवला नाही आहे म्हणून मी आज बाहेरच बसली आहे हे करायला मोदक, कारण गॅसची काही गरजच नाही आहे याला. आणि खूप छान होतात हे टेस्टला एकदम ना, म्हणजे सगळी विचारतात की वहिनी हे मोदक कसे करता तुम्ही, खूप छान होतात. जसे बाजारात मिळतात ना त्याच्यापेक्षा हे मस्त होतात मिठाईसारखे. हे बघा, बाइंडिंग ह्याचं छान आलेलं आहे. आता माझ्याकडे साचा नाही आहे, मी आज हातानेच करणार आहे. बघा, मी आता मोदक बनवते. हे बघा, हाताने मी हा मोदक बनवला आहे आणि ह्याला असं कळ्या हे केलं आहे हातानेच. बघा किती छान मोदक तयार झाला आहे, है ना. आता हे गणपतीसाठी नैवेद्याला ठेवते मी पानावर. तर दुसरा मोदक बघा मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं जसं मोदकाला आपण आकार देतो ना तसं हे दाबून वरती ह्या हाताने हे बघा अशा कळ्या हे करायच्या. आज माझ्याकडे साचा नाही आहे म्हणून मी हाताने करते. हां, बाजूला बघा हे थोडंसं डेसिकेटेड कोकोनट वेगळं घेतलं आहे मी आणि त्याच्यात हे थोडेसे अजून अट्रॅक्टिव्ह दिसावे म्हणून थोडेसे असे हे करायचे, मग आणखी छान दिसतात. आणि हे बघा हे असे ठेवायचे, मग आणखी छान दिसतात. झाले ना? व्हेरी गुड. आता छान घेतलंस सगळं घे व्यवस्थित वरपर्यंत स्वामी. हां, फर्स्ट आहे.
फ्रेंड्स, आम्ही ते मोदक बनवले आहे.
गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला आहे मोदकांचा. गणपती बाप्पा मोदक खा आणि सांगा कसा झालाय.
मो
<laughs> आणि मग आमच्या आर्यन स्वराला पण द्या. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
बाप्पाला नैवेद्य दाखवून झालाय आणि स्वरा आता कधी एकदा खाते असं स्वराला झालंय. स्वरा कसे वाटतायत मोदक? टेम्पटिंग बोल.
मस्त मस्त,
हा मस्त. मग आता एक प्रसादाचा स्वरा टेस्ट करणार आहे प्रसादाचा मोदक. कसा झालाय?
खूप टेस्टी आहे मम्मा.
आवडला? बाप्पाला पण आवडला ना?
हा.
<laughs> चला फ्रेंड्स, तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Next video.
तुम्ही पण लाडू सॉरी मोदक ट्राय करा आणि मला सांगा कसे होतात. एकदम सोपी रेसिपी आहे आणि काही जास्त इन्ग्रेडियंट्स पण लागत नाही. मोजकेच तीन तीन इन्ग्रेडियंट्समध्ये खोबरं, साखर, वेलची पावडर एवढंच हे लागतं आणि तयार होतात झटकेपट आणि टेस्टला पण एक नंबर. तर नक्की ट्राय करा. सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना Shri Swami Samarth Friends, Bye.
Bye. Shri Swami Samarth. Bye.